हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. तर आपल्या या सह्याद्री कट्ट्यावरती आपण बोध देणाऱ्या स्टोऱ्या आणि आपल्याला सावध करण्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती या स्टोऱ्या आणत असतो आणि महाराष्ट्रामधली गुन्हेगारी ही कमी व्हावी यासाठी आपला हा एक छोटासा प्रयत्न आहे. तर आजची आपल्याला ही स्टोरी बघायची आहे बघा मित्रांनो, पुण्यामधली. तर व्यसनी अनिल फोनवर मोठ्याने बोले रात्रीच्या वेळी, वैतागला शेजारी नवनाथ घातली डोक्यातच गोळी. तर मित्रांनो, काही लोकांना दारू पिल्यावर मोबाईलवर मोठ्याने बोलण्याची घाण सवय लागलेली असते. म्हणजे परप्रांतीय म्हणजे यू पी, एम पी, बिहारवाले लोक नोकरी धंद्यानिमित्त येऊन राहतात. घरच्या मंडळींना फोन करून तासन तास बोलतात. ते बोलताना काहीच विचार करत नाही. त्यांनी दारू पिऊन आपल्या घरच्या मंडळींना मो मोबाईल फोन केला तर त्यांना मोबाईलवरचा बॅलन्स संपला तरी कळत नाही. आपल्या बोलण्यामुळे आजूबाजूच्या लोकांना काही त्रास होईल याची ते विचार करत नाही. त्यांच्या या वर्तनामुळे इतरांना नाहक त्रास सोसावा लागतो आणि त्यामुळे लोक त्यांच्यावर चिडून राहतात आणि अशाच वेगवेगळ्या घटना घडतात. आता या अशा घटनामधूनच हे खुनाचं प्रकरण हे घडलेलं आहे. बघूया मित्रांनो सविस्तर घटना कुठे घडली, काय घडली, कशी घडली आणि केव्हा घडली. तर अनिल रामदेव साहू, वय पस्तीस, सध्या राहणार श्रीकृष्ण हाईट्स, दुसरा मजला, पुण्यामध्ये घोरपडी पेठ येथे राहतो. तो मूळचा बाजीपूर तालुका, कमनील जिल्हा, दंगभरा राज्य राज्य बिहार हा रहिवासी. हा पुण्यात राहून तो इरदोजी टेक्स्टाईलच्या भंडारकर ढोर रोड डेक्कन येथे गेल्या दोन वर्षापासून टेलरिंगची नोकरी करत होता. तो सकाळी दहा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत काम करीत होता. अनिल हा त्याची पत्नी उषादेवी वय अठ्ठावीस आणि तीन लहान मुले आरोही कुमार, आर्यन कुमार वय आठ, दिव्यांश कुमार वय सहा, तसेच अनिल कुमार यांचे मोठे भाऊ सुनील साहू वय चाळीस, त्यांच्याबरोबर त्यांच्या गावाकडील असलगर अल्ली म्हणजे असे नवी मित्रमंडळी काही, त्यांच्या घरातले काही बरेच असे जण एकत्रित राहत होते. तर असे एकत्रितपणे दोन वर्षापासून राहत होते. अनिल ज्या टेलरिंगच्या दुकानात काम करत होता तिथे त्याने सुशील, राकेश, आमिर, धुरणकुमार या चौघांनाही कामाला ठेवले होते. अनिल हा सकाळी दहा वाजता टेलरिंग कामासाठी जायचा व रात्री आठ वाजता परत यायचा. इतर मंडळी ही सकाळी दहा वाजता जायचे, कधी आठ, साडेआठ, नऊ, दहापर्यंत परत येत असायची. रात्री घरी आल्यानंतर जेवण खाणं झाल्यानंतर घरीच ब्लाऊज, घागरी यासारखे कपडे बाहेरून घेऊन शिवून तयार करून देण्याचे कामही अनिल करत होता. त्याला या धंद्यामध्ये बऱ्यापैकी पैसा मिळत होता. त्यामुळे रोज कामावरून सुटला की खडक माळ आळीच्या एका वाईन शॉपच्या दुकानाजवळ पार्सल घ्यायचा.
घराजवळील पार्किंगमध्ये मनसोक्त दारू प्यायचा, सोबत गुटखा, सिगारेट, बिडी ओढायचा. पिणे संपले की तो मोबाईलवरती मोठमोठ्याने बोलायचा. असा त्याचा नित्यक्रम हा रेग्युलर आपला चालू असायचा. पण या अशा घटनेमधून आता एक या घटनेला वेगळं वळण लागणार होतं याची त्यालाही कल्पना नव्हती आणि त्याच्या मित्रांनाही नव्हती. गावाकडील मंडळींनी मंडळीशी बोलत असायचा. बऱ्याच वेळा संध्याकाळच्या वेळेस इतर बिल्डिंगमधील राहणारी महिला मंडळी, मुली तिथूनच जाता येता त्याच्या त्या कर्कश बोलण्याला कंटाळत होत्या. कधी कधी तो दारू पिल्यावर तो तिथेच कुठेही लघुशंका करत असायचा. त्याच्या या वागण्याला बिल्डिंगमधील लोक कंटाळले होते. अनिलचे वागणे बिघडत चालल्यामुळे त्याची पत्नी उषादेवी त्याला समजून सांगत होती, तुम्ही दारू पिण्याचे थोडे कमी करा, दारू पिण्याचं प्रमाण थोडं कमी करा, थोडंफार पैसा शिल्लक ठेवा, आपल्याला तीन मुले आहेत, त्यांच्या भविष्याचा विचार करा, असे ती सांगायची. परंतु अनिलवर त्याचा कुठलाच परिणाम होत नव्हता. त्याला कोणाचा धाक नव्हता. तो आपल्या मनाला वाटेल तसे वागत होता. बिनदाव्याचे जनावर सुटल्यावर कुठेही फिरत बसते तसे त्याचे झाले होते. दिवसामागून दिवस निघून चालले होते. कोणाला कशाचे सोयर सु सुतक नव्हते. त्याच्या रूममध्ये राहणारे कामगारही आपापल्या कामात व्यस्त होते. दिनांक एकोणतीस दहा दोन हजार तेवीस या दिवशी अनिल सकाळी नेहमीप्रमाणे उठला. सकाळचा सर्व विधी उरकून कामासाठी डेक्कनला टेलरिंगच्या दुकानात गेला. काम संपवून घरी आला. घरी येऊन फ्रेश होऊन पुन्हा बिल्डिंग खाली आला. त्याने रोजच्याप्रमाणे आपली जे कामे असतात ती उरकली. आपल्या वाईन शॉपमधून पार्सल घेतले आणि तिथून निघाला. त्याचे दारू पिणे सुरू झाले. तसेच फोनवरून नेहमीसारखे गप्पा मारून घरी आला. साधारण साडेआठ नऊ दहा वाजेपर्यंत जेवण खाणं उरकलं. त्यांनी सर्व मंडळींना एकत्रित जेवण सगळ्यांनी सोबत जेवण केलं. त्यानंतर साधारण अकरा वाजेच्या सुमारास अनिल हा त्याच्या चुलत भाऊ धुरण कुमारला घेऊन बाहेर पडला. त्याच्याकडे न झालेला घागरा आणि ब्लाऊज पीस तयार करण्यासाठी उमेश सहानी, राहणार भवानीपेठ, पुणे यांना देण्यासाठी ते टू व्हीलरवरून गेले. तिथून साधारण रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान ते दोघे घरी परत आले. तोपर्यंत घरामधील इतर मंडळी झोपून गेली होती. अनिल हा किचनमध्ये जाऊन फोन घेऊन खुर्चीवर बसला होता. तो मोबाईलवर गाणी ऐकत होता. धुरणकुमार हा झोपण्यासाठी निघून गेला होता. यावेळी अनिल हा मोबाईलचे कॉड कानात अडकवलेली होती. बाकीचे घरामधील सर्व मंडळी दिवसभराच्या कामाने दसल्यामुळे झोपी गेले होते. साधारणपणे पहाटे दोन वाजेच्या सुमारास झालेला असावा. दरम्यान त्याच्या घराच्या दरवाजाजवळ चार ते पाच वेळा कोणीतरी टकटक वाजवल्यामुळे धुरणकुमार हा झोपेतून जागा झाला. त्याने घराचा दरवाजा उघडला आणि पाहिले असता दरवाजाबाहेर एक माणूस उभा होता. त्या माणसाने धुरणकुमारला विचारले, तेरा भाई किधर है?
त्यावरती धुरणकुमार त्याला म्हणाला, अंदर बैठा है. त्यावर तो इसम म्हणाला, उसको बुला. त्यामुळे धुरणकुमार किचनमध्ये जाऊन खुर्चीवर हेडफोन्स लावून गाणे ऐकत असलेल्या अनिलला सांगितले, भैया बाहर कोई आपको बुला रहा है. मग अनिल हा किचनमध्ये उठून दरवाजाजवळ आला. अनिल हा पाठमोरा उभा राहून समोरच्या माणसाबरोबर बोलत होता. त्या दोघांची बोलाचाली झाली. समोरच्या व्यक्तीने अनिलला काहीतरी विचारले. त्यावेळी अनिल त्याला नकार दिला. त्यामुळे त्या दोघात वादविवाद झाला. अचानक त्या माणसाने बंदूक अनिलच्या कपाळावर लावली आणि गोळी झाडली. गोळी झाडल्यावर मोठा आवाज आला आणि बंदुकीतून धूर निघाला. अनिल जागीच कोसळला. त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. त्या इसमाने घरात इकडे तिकडे पाहिले आणि पटकन बाहेर निघून गेला. अचानक झालेल्या आवाजाने सगळे घरामधील उठले होते. अनिलचा भाऊ सुनील याने धुरणकुमारला विचारले, क्या हुआ? त्यावेळी धुरणकुमार म्हणाला, अनिल की किसीने तो ठोका, अनिल को किसीने तभी ठोका है. लगबगीने सुनीलने दारात जाऊन पाहिल्यावर अनिल हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसत होता. सगळ्या घरामध्ये रडारड सुरू झाली. धुरणकुमारने त्याच्या ओळखीच्या सोमारपेठ येथे राहणाऱ्या मित्र रणजित शाह याला फोन करून घडलेल्या घटना सांगितली. त्यावेळी शाह यांनी सांगितले की ही घटना तत्काळ पोलिसांना कळवा. मग त्याने घटना पुणे कंट्रोल रूमला कळवली. मग कंट्रोल रूमचे संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ मिठंगज मार्शल पोलीस स्टेशनजवळ पोशनला पोलीस स्टेशनला कळवली. मग तत्काळ खडक पोलीस स्टेशनचे सुनील माने आणि त्यांची टीम ॲम्ब्युलन्स हे सगळे घेऊन तिथं हजर झाले. मग तत्काळ अनिलला ससून येथे नेण्यात आले. त्यावेळी तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ते उपचारपूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. तेथील सोपस्कर उरकून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर त्याच्या घरातील मंडळींकडे विचारपूस करण्यात आली. त्यावेळी दोन इसम एकटे गाडीवर आले आणि त्या अनुषंगाने परिसरातील C C T V footage check करण्यात आले. त्यावेळी त्यांना संबंधित संशयित व्यक्तीची व्यक्ती दिसून आला. तो होता नवनाथ उर्फ नव्या सुरेश लोधा. नवनाथ हा याच इमारतीत राहत होता. त्याच्या घरच्या मंडळींनी त्याला सांगितले होते की वरच्या मजल्यावर राहणारा तो बिहारी टेलर संध्याकाळच्या वेळेस दारू पिऊन येतो, गुटखा खातो, सिगारेट ओढतो, कुठेही थुंकतो व लघवीही कुठेही करतो, मोबाईलवर मोठमोठ्याने बोलतो, तरी त्याला समज द्या, आपल्या घरातील लोकांना त्रास होतो. हे ऐकल्यानंतर साधारण पंधरा दिवसापूर्वी नवनाथने अनिलला बोलावून सांगितले, तुला पार्किंगमध्ये दारू पिता येणार नाही, मोबाईलवर मोठ्याने बोलता येणार नाही, तुझ्या बोलण्यामुळे बिल्डिंगमधील महिला मुलाबाळांना त्रास होत आहे. तेव्हा अनिलने त्याला गुरमीत उत्तर दिले. त्यामुळे त्या दोघात किरकोळ वाद झाला होता. त्यावेळी सोसायटीमधील इतर लोकांनी दोघांची समजूत काढली व वेळ मारून व वेळ मारून तिथून निघून गेला. त्यानंतर अनिल एक दोन दिवस दारू पिला नाही, परंतु दोन चार दिवसांनीच त्याने ये रे माझ्या दोन चार दिवस झाले आणि त्याची एरिया माझ्या मागल्या सुरू झाल्या. म्हणजे तेच दररोजचं जे रडगाणं आहे ते त्याचं चालू झालं. समजूनही सांग सांगूनही अनिल बिहारी ऐकत नाही हे पाहून नवनाथला राग आला होता. त्याने घरामधील बंदूक घेतली, ती लोड करून अनिलवर तीन फायर केले. त्यापैकी दोन पायाजवळ व एक फायर सिनेस्टाईल कपाळावर केली. अनिलला ठार करून तो पसार झाला होता. ही सर्व माहिती हाती लागल्याने पोलिसांनी या परिसरात राहणारे खास खबरे बातमीदार यांना पाचारण केले. त्यावेळी क्राईम युनिटचे एक अधिकारी ही घटनास्थळी आले होते. तोपर्यंत एक खास खबऱ्याने यामधील संशयित हा खेड शिवापूर परिसरातील एक ठिकाणी लपून बसलेला असल्याची माहिती दिली. तोपर्यंत खडक पोलीस स्टेशनचे डी बीच्या पथकाने नवनाथ उर्फ नव्या सुरेश लोधा याला ताब्यात घेतले. तेव्हा त्याच्याकडे विचारपूस करण्यात आली. त्यावेळी नवनाथ या गुन्ह्यामध्ये गणेश उल्हास शिंदे, अमन दीपक जोश परदेशी, रोहित कोमकर यांनाही ताब्यात घेण्यात आले. नवनाथने पाच हजार रुपये अमनला मागितल्याचेही सांगितले. या चार ही संशयिताच्या विरोधात खडक पोलीस स्टेशन तीनशे एकोणसत्तर दोन हजार तेवीस भादवी तीनशे दोन हा कलम याच्यावरती लावलेला आहे व गुन्ह्यात वापर केलेली बंदूक, मयताच्या अंगावर झाडलेल्या तीन गोळ्या तसेच तीन पिस्टल, दोन राऊंड जप्त करण्यात आले. तसेच अंगावरती कपडे, ॲक्टिवा गाडी जप्त करण्यात आलेली आहे. या गुन्ह्याचा तपास पुणे पोलीस आयुक्त रितेश कुमार आणि यांची सर्व टीम ही करत आहे. बघा मित्रांनो, काही गोष्टी थोड्या कंट्रोल करायच्या असतात, थोड्या समजून सांगण्याच्या असतात, काहीतरी थोडंसं त्याच्यामधून मार्ग काढायचा असतो. पण आपण जरा तसं केलं नाही तर त्याच्यामधून असं एक खुनाचा एक वेगळी वाट ती गोष्ट धरत असते, एक रस्ता त्या गोष्टीला लागत असतो. तर आपल्याला ह्या स्टोरीमधनं हेच करायचे, हेच बघायचे की समजून सांगून आपल्याला महाराष्ट्र पोलीस दल हे आपल्यासाठी हजर आहे चोवीस तास आपली सेवा, आपल्याला सेवा देण्यासाठी. तर त्यांना अशा गोष्टी आपण कळवल्या पाहिजे आणि याच्यामधनं असा रस्ता काहीतरी काढला पाहिजे. डायरेक्ट खून करून अशा गोष्टी संपवण्याच्या मार्गावर आपण जर गेलो तर आपल्या भोवती असं आपल्या संसाराची हिराक रांगोळी झाल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची व आपल्या अशाच नवीन नवीन स्टोऱ्या बघण्यासाठी, बोध घेणाऱ्या आणि तुम्हाला सावध करण्यासाठी आपण या चॅनलवरती स्टोऱ्या आणत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला स्टोरीबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो.